जनता दरबारात ऑन the spot शंकांचं निराकरण करण्यात आल्यानं आनंद होतोय रवींद्र चव्हाण. जनता दरबार अठ्ठ्याहत्तर अर्जापैकी चौऱ्याहत्तर अर्जांचे निराकरण. रवींद्र चव्हाण यांनी घेतला कणकवली विधानसभा मतदारसंघाचा जनता दरबार. SINDHUDURGचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतलेल्या कणकवली विधानसभा मतदारसंघातील जनता दरबाराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत आपल्या समस्या लेखी स्वरूपात मांडल्या. या जनता दरबारमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर अर्ज प्राप्त झाले. यात चौऱ्याहत्तर अर्जांचं निराकरण करण्यात आलं. यात सर्वाधिक महसूल विभागाचे अठ्ठ्याहत्तर अर्ज आले आणि चौऱ्याहत्तर अर्जांचं निराकरण करण्यात आलं. या जनता दरबारात ऑन the spot शंकांचं निराकरण करण्यात आलं. याचा आनंद होत असल्याचं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलंय.
ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये छोट्या छोट्या विषयांसाठी, सरकारी कामांसाठी तहसीलदार कचेरी असेल, प्रांत असेल किंवा कलेक्टरपर्यंत छोट्या छोट्या विषयासाठी वारंवार सामान्य जनतेला यावं लागतं आणि मग कामाच्या सर्व विषयांमुळे कधीकधी अधिकारी वर्ग हा कधीतरी अनुपस्थित असतो आणि मग त्या कामांना मोठ्या प्रमाणामध्ये उशीर होताना आपल्याला सर्वांना दिसतो आणि मग लोकांमध्ये नाराजगी निर्माण होतो. या सगळ्या गोष्टीसाठी सोल्युशन काय, तर एकाच दिवशी सर्वच्या सर्व जवळजवळ बेचाळीस विभागाचे अधिकारी, डिपार्टमेंट हेड हे सगळे एकत्र एका ठिकाणी आले आणि त्यांनी या सर्वांची गाराणी जी आहेत किंवा त्यांचे असणारे प्रश्न जर ऐकून घेतले तर त्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने त्याला सॉर्ट आउट करता येऊ शकतं. या दृष्टिकोनातून जनता दरबार हा प्रत्येक मतदारसंघ वाईज घेतला आहे. मग त्यामध्ये आज कणकवली या मतदारसंघामधली जनता दरबार आदरणीय नितेश राणेजी त्या भागातील आमदार आहेत, त्यांनीही बऱ्याच वेळेला या सगळ्या गोष्टीची मागणी करत होते की आम्हाला असं काहीतरी वेगळ्या पद्धतीने सर्व अधिकाऱ्यांना जिल्हा नियोजनमध्ये वारंवार या छोट्या छोट्या विषयांसाठी चर्चा होत होतात. त्यामुळे या जनता दरबार हा एक वेगळ्या पद्धतीने कन्सेप्ट या जिल्ह्यामध्ये करून सर्व नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आणि त्याचबरोबर प्रशासनातील अधिकाऱ्यांना सुद्धा एक सुसूत्रता यामध्ये यावी या दृष्टिकोनातून आम्ही सुरुवात केली आहे. आपण पाहताय अतिशय चांगला प्रतिसाद यामध्ये येतोय. बऱ्याच गोष्टी एका मिनिटामध्ये सॉर्ट आउट होत आहेत हे, हे आपण सर्वांना पाहिलं आहे. संध्याकाळी तीन वाजेपर्यंत आपल्या लक्षात येईल की बरेच अर्ज किंवा जी माणसं आली होती की ज्यांना बऱ्याच दिवसापासून या सगळ्या गोष्टीमधल्या समस्या होत्या त्यांचा सगळ्यांचा निपटारा हा बऱ्याच अंशी झाला आहे आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या नंतरच्या काही बैठकांमध्ये किंवा शासनाच्या धोरणांमुळे ज्या अडकल्या आहेत त्याला सुद्धा गती देण्याचं काम येणाऱ्या काळात केलं जाईल.
Bureau report, S B N Marathi.